नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शंकरराव पुजारी नुतन बँकेचा परवाना रद्द, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे आदेश. प्रशासक नेमलेल्या इचलकरंजी येथील शंकरराव पुजारी नूतन नागरी सहकारी बँकेचा भारतात बँकिंग व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी जारी केलेला परवाना रद्द करण्याचे आदेश रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिले आहेत. या आदेशाने शहर व परिसरातील बँकिंग क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शंकरराव पुजारी यांनी सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून नूतन बँकेची स्थापना केली होती. सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये नूतन नागरी सहकारी बँकेला रिझर्व्ह बँकेकडून परवाना मिळाला होता. शंकरराव पुजारी यांच्या नेतृत्वाखाली या बँकेने अल्पावधीतच नावलौकिक प्राप्त केला होता. परंतु शंकरराव पुजारी यांच्या निधनानंतर चेअरमनपदाची धुरा प्रकाश पुजारी यांनी स्वीकारली. मध्यंतरीच्या काळात या बँकेतील कामकाजात आलेली शिथिलता, नियमबाह्य कामकाज आणि कर्ज वाटप आदी कारणांनी बँकेला घरघर लागली होती. तेरा मे दोन हजार बावीस रोजी रिझर्व्ह बँकेने नूतन बँकेच्या कामकाजावर निर्बंध लादत प्रशासकाची नेमणूक केली होती. प्रशासक नेमणूक काळातही पुन्हा एकदा बँकेचे कामकाज पूर्ववत सुरू करण्यासाठीची संधी देण्यात आली होती. त्याची मुदत बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत होती. परंतु ती मुदत संपण्यापूर्वी आणि बँकेच्या कामकाजात कोणतीही सुधारणा न झाल्याने अखेर रिझर्व्ह बँकेने बँकेचा परवानाच रद्द केल्याचा आदेश जारी केला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.